किंवा मेंटर जिल्हाभरामध्ये तयार केलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये कोळी साहेब खरी गरज आहे. आपल्या इथला जो युवक आहे, आपल्या इथला जे इथं कमिटी बसते याच्यामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक असतात, यामध्ये रिटायर्ड बँकर असतात, सी ए असतात आणि काम या जिल्ह्यात सुरू झालेलं आहे आणि पुढच्या तीन वर्षापर्यंत हे काम आपल्या जिल्ह्यात सुरू राहणार आहे. याच्या माध्यमातून याच्या माध्यमातून होणार आहे. याच्या माध्यमातून या संस्थेच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या आठ राष्ट्रीयकृत बँकांसोबत एप्रिल महिन्यापासून आपल्या भारतीय युवा शक्ती ट्रस्ट आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये कार्यरत झालेलं आहे. आपण बघत करण्यापेक्षा लोकांना आपण स्वतःच लोकांना, युवकांना रोजगार देणार म्हणून रोजगार निर्मितीसाठी, स्वयंरोजगारासाठी अशा पद्धतीने या कंपन्या खर्च करत असतात. तर जेव्हा ते सतीश अमर सेठ मिळणार मनोहर पवार.
सर, काय सांगाल, आज गावोगावी कामगाराचे शिबिरे घ्यावी लागतात, लोक तुमच्या तिकडे चकरा मारतात, पण नेमकं तुम्ही लोकांना काय आव्हान करा?
अ, सर्व कामगार बंधूंना मी असं आवाहन करू इच्छितो की सध्या जे आहे नोंदणीकरता आपल्याला सुरुवातीला आपण जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागायचं, पण सध्या आपण तालुका स्तरावरती पण केंद्र आपण सुरुवात केलेली आहेत. तरी कामगारांनी सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या तालुका केंद्रावरती जवळच्या जावं, तिथं नोंदणी करून घ्यावी व विविध योजनांचा लाभ घ्यावा.
कामगार कल्याणाचे हे दलालाचं सुळसुळाट आहे असा आरोप होत आहे, नेमकं काय त्याच्यावर तुम्ही तोडगा करणार आहात?
नाही नाही
किंवा आता कामगाराचे प्रश्न आहे, त्यांना किट मिळत नाही, योग्य माणसाला किट मिळत नाही, त्याचा लाभ मिळत नाही.
कसं आहे, ह्याच्यामध्ये जे म्हणत असाल तसं कुठेही होत नाही. यामध्ये काय असतं, एका खरे जे कामगार आहेत ते संपर्कात येत नाहीत कार्यालयाच्या की बाबा आमचा आम्हाला मिळाली किंवा नाही मिळाली तेही सांगत नाहीत. त्यामुळे हे बाहेर बाहेरच्या बाहेरच चौकशी करतात, त्यामुळे ह्या अफवा पसरल्या जातात, दुसरं काही नाही ह्याच्यामध्ये.
आता कामगाराचं तुम्ही काय आव्हान करा आणि आता सध्या काय योजना?
काम कामगारांनी कुठल्याही दलाल, एजंट यांच्या भूलथापांना बळी न पडता स्वतः तालुका केंद्रावरती जावं, स्वतः त्यांनी नोंदणी करून घ्यावी आणि विविध योजनांचा लाभ घ्यावा. आणि कुणालाही एक पैसा देण्याची गरज नाही आहे, फक्त एक रुपयामध्ये आपली नोंदणी होते आणि तिथं कोणी मागत असेल तर सरळ जवळच्या नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण संपर्क साधायचा आणि त्याच्याविरुद्ध एफ दाखल करायची, एफ आय आर दाखल करायची, कोणीही असो.
एजंटगिरीला काय आळा घालण्यासाठी आपण काय उपाययोजना आपल्यामार्फत केली आहे?
नाही, आम्ही वेळोवेळी जे आहे सर्व वर्तमानपत्रामध्ये ह्याच्यामध्ये आम्ही सर्वच आणि कामगारांना अवेअरनेसचे प्रोग्राम घेतच असतो. हे त्यासाठीच प्रोग्राम आहे हा जो आहे अवेअरनेस करणं आणि किंवा कामगारांनी कुठल्याही भूलथापांना बळी न पडता त्यांनी आपापलं योजनांचा लाभ घेण्यासाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये काय होतं, समजा जर तुम्हाला कोणी मागत असेल तुम्ही पुढं पुढे घेऊन त्याची तक्रार दाखल करावी, ज्यामुळे अशा लोकांचा आळा बसेल.
काय बोगस कामगाराच्या नोंदणी झाल्या त्याचे काय तुम्ही व्हेरिफिकेशन आता करणार आहेत किंवा अशा कारणावर काही कारवाई करणार आहेत?
नाही नाही, एक काय असतं, नोंदणी जी आहे कागदपत्राच्या आधारे केली जाते, बोगस असं म्हणता येत नाही कुठल्याही याच्यामध्ये. बोगस कधी म्हणणार तुम्ही, हे असेल तरच बोगस म्हणणार. बोगस नोंदणी होत नाही कुठेही.
ती लिस्ट व्हेरिफिकेशनसाठी आपण काय करणार आहात का किंवा आपल्या प्रशासन काय?
नाही, लिस्ट आम्ही वेळोवेळी आम्ही प्रत्येक प्राधिकरणाकडे पाठवून देत असतो. ग्रामसेवक असतील किंवा जे आहेत त्यांच्याकडे आम्ही पाठवतो, त्यांची पडताळणी झाल्यानंतरच आमच्याकडे नोंदणी होते असं.
मला सांगा, काय कार्यक्रम होता आणि का कार्यक्रम तुम्हाला घेण्याची गरज वाटली?
खऱ्या कामगाराला कामगार कार्ड मिळत नसल्यामुळं हा कामगार मेळावा मला आज घ्यावा लागला. व खऱ्या कामगाराला कार्ड द्यावं एवढीच माझी प्रांजळ इच्छा आहे, एवढंच बोलायचं मला.
काय होतंय नेमकं? काय एजंट वगैरे का नवीन बोगस काय काय झालं?
बोगस असतील नसतील पण आमच्या माणसाला जी आम्ही फोटो दाखवतो, आम्ही कामं केलेले दाखवतो, त्यांना नंबर देतो, तुम्ही आमची पाहणी करा, खरे कामगार असतील तर त्यांना कार्ड मिळावं याच्यासाठी हा कार्यक्रम आणि मेळावा घेऊन एवढं बोललो की ह्या खऱ्या कामगाराला यांनी कार्ड दिलेच पाहिजे.
किती दिवसापासून पाठपुरावा करताय आणि तुम्हाला नेमकं काय आहे?
मी केलेला नाही. आमचे कामगार म्हणतात की आम्ही लय वेळ गेलो, आम्हाला मिळालं नाही, आमच्या इथं नाही म्हणतेत, दुसरीकडे आहे म्हणतेत, कोण पैसे घेतलं म्हणते, ही प्रकार लोकांचे ऐकून आहे. मी पाठपुरावा केलेला नाही, ही पाठपुरावा माझी पहिलीच वेळ आहे.